नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी ढाब्यावर मिळते तशी झणझणीत शेवभाजी बनवणार आहोत. काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर अशीच चमचमीत भाजी तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता. त्याआधी तुम्ही जर अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आता मसाला कसा बनवायचा ते बघूया. कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण घेतलेलं आहे. आता हे आपण सगळं भाजून घेणार आहे. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तेल घालून भाजायचं आहे, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. आता 2 मिनटं आपण असंच परतत परतत कांद्याचा कलर थोडासा ब्राऊन होईपर्यंत कांदा चांगला परतून घेऊया. 2 मिनटामध्ये बघू शकता कांद्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. आपण इतपतच कांदा भाजून घेणार आहे, खूप जास्त काळा करायचा नाही, त्यामुळे भाजीची चव बदलते. आता त्यामध्ये आपण 1 इंच आलं घालूया आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता मी ते 3 ते 4 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते असं बारीक किसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे. आता हे सुद्धा आपण थोडासा रंग बदलेसपर्यंत परतून घेऊया. 1-2 मिनटं आपण असंच परतून घेऊया. त्यानंतर इथे मी 2 असे लालबुंद टोमॅटो घेतलेले आहेत, ते असे बारीक कट करून घेतलेत, यामध्ये घालूया आणि हे सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं टोमॅटो असे मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाला चांगला परतल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता हे काढून घेऊ आणि थंड करून घेऊया. तर मसाला थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण ही 1 चमचाभर sev घालणार आहे. यामुळे भाजी शिजल्यानंतर पाणी एकीकडं भाजी एकीकडं होत नाही. आता एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायची. आता हे तेलामध्ये आपण चांगलं परतून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही गरम मसाला किंवा शेवभाजी मसालासुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान लागते. आता जे वाटण बनवून घेतले ते यामध्ये घालायचे आणि तेलासोबत चांगलं परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं आपण हे वाटण असंच परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतून घ्यायचे.
आता मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घेऊन यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरी चांगली येते, भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचे आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. इथे मी भाजी थोडीशी पातळच ठेवली आहे, त्यामुळे काय होतं, शेव घातल्यानंतर संपूर्ण रस्सा आटून जातो, त्यामुळे आम्ही इथे थोडीशी पातळ ठेवली. आता एक उकळी येऊ द्यायची, चांगली खळखळून उकळी आल्यानंतर मिक्स करून घ्यायचे चांगलं आणि आपल्याला 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर हा रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. एक 4-5 मिनटानंतर बघू शकता याला तरीसुद्धा किती छान आली आहे, रंग पण छान आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा बघू शकता एकदम अशी दाटसर भाजी झालेली आहे. खूप पण पातळ नाही आणि खूपसुद्धा दाट नाही आहे. आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चुरून घालायची, यामुळे भाजीचा फ्लेवर खूप छान येतो आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चांगलं मिक्स करून घेऊया. आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण शेव घालणार आहे. हे मी जाड शेव घेतलेली आहे. या प्रकारची शेव मी घेतली आहे. तुम्ही कोणतीही शेव वापरू शकता. आता ज्यावेळेस तुम्हाला जेवायचं आहे त्याच टायमाला यामध्ये शेव घालायची. शेव खूप जास्त आधी घालून ठेवायची नाही आहे. आता शेव घातल्यानंतर गॅस बंद करायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही ढाबा स्टाईल शेवभाजी बनवून तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही भाजी किती भारी झालेली आहे, तरीसुद्धा आलेली आहे, रंग पण खूप छान आलेला आहे. तुम्ही सुद्धा ही ढाब्यावरती मिळते अशी झणझणीत शेवभाजी ह्याच पद्धतीने घरी एकदा नक्की करून बघा. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.